नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या चहा प्यायला या बघा, चहा पिते त्रिशू. हाय कर सर्वांना.
हाय.
हाय बोलो, चहा प्यायला बोलो सर्वांना. सर्वांनी चहा प्यायला या. चहा पडेल ना त्रिशू, तुला चहा प्यायला नाही सांगितले ना त्रिशू, ते दुधासोबत खायला लावलंय ना.
दूध दिलंय, दूध नाही पित, खात नाही बा.
मित्रांनो, मला ऍसिडिटी वगैरे झाली म्हणून मी काय चहा काय आलं, हात खराब झाले तुझे. आम्हाला राहू दे आता, हे दूध बिस्किट खाऊन घे, मग नंतर तुझे मम्मी हात धुवून दिला तुझे, ते मी खाऊन घेऊ. हा चालेल, हे आणि दूध नाही पित तू? हा चालेल चालेल, मग मी ते मी खाऊन घेईल ते. मित्रांनो, मला बऱ्याच जणांनी कमेंट्स वगैरे केलं की चहा वगैरे पिऊ नका, ॲसिडिटी जर होत असेल तर. तर मी खरोखर चहा वगैरे काही पित नाही आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मला कमेंट्स केलेत ना की ॲसिडिटीबद्दल की काय खायचं नाही काय नाही खायचं, तर मी ते कमेंट्स नक्की फॉलो करेल मित्रांनो. कारण की काही जणांचे म्हणजे पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत तर ते वाचलेत मी तर चांगलं वाटलं. दिवसाला काय खायचं नाही, चहा प्यायचं नाही, जास्त तेलकट नाही खायचं.
<laughs>
तर ते काय <laughs> काय करते दृश्य?
तुमच्यासारखं करते बघा. कसं तिला खायचं नाही, काय नाही, काय प्यायचं हम्म.
खायचं नाही, ए नाही खायचो.
<laughs>
मित्रांनो ठीक आहे, आपला विषय म्हणजे काय जे आहे ते एकदम सत्य परिस्थितीवर. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला जर आयुष्याचं पुढे जायचं असेल ना तर या नेत्यांचे ना नान म्हणजे सोडूनच द्या. तुम्ही कुठल्या पक्षात आहेत, काय पक्षात आहेत, कुठला जिल्हा अध्यक्ष आहेत, शहर अध्यक्ष आहेत, या सगळ्या गोष्टी सोडून द्या मित्रांनो. हे बघा, हे करून तुम्हाला काहीच भेटणार नाही मित्रांनो. काही म्हणजे काय नाही. ते बघा, ते नेते लोक आहेत ना, ती त्यांची त्यांची घरं एकदम भरमसाठ भरतायत, भरमसाठ पैसा आहे त्यांच्याकडे मित्रांनो. आज त्यांची पोरं सोरं अमेरिका, दुबई, इंग्लंड, रशिया इकडे तिकडे शिक्षणासाठी आहेत मित्रांनो. आणि आज आपली पोरं कुठे आहेत? आज त्यांना प्राथमिक शाळेमध्ये टाकायला लागतंय मित्रांनो. आज आपल्याकडे अशी परिस्थिती आहे. आणि आज म्हणजे आज उपमुख्यमंत्र्यांची मी घड्याळची प्राईस बघितली, किती आहे माहिती आहे का? तेरा चौदा लाख प्राईज आहे मित्रांनो घड्याळाची प्राईस. आज उपमुख्यमंत्री तेरा ते चौदा लाख रुपये घड्याळ घालून फिरतात मित्रांनो आपले एकनाथ शिंदे साहेब. म्हणजे विचार करा तुम्ही, या मंत्र्यांकडे एवढा पैसा आहे, आज आपल्या अकाउंटमध्ये आहेत का हजार दोन हजार रुपये तरी आहेत का आपल्या अकाउंटमध्ये?
बाय.
महिना येईपर्यंत पूर्ण संपून जातात. आज यांच्याकडे बारा बारा तेरा तेरा लाखाच्या नुसत्या घड्याळ आहेत मित्रांनो, तर त्यांच्याकडे प्रॉपर्टी किती असणार? म्हणून ना नेत्या लोकांचे आता बघा, निवडणूक जेव्हा असते तेव्हा सगळेजण जवळ येतात मित्रांनो. आता मला एक सांगा, निवडणूक झाली, कोणाला का आमदार खासदार कधी तुमच्या गावामध्ये कुणी भेट दिली का? काय चाललंय काय नाही कधी विचारतात का? जेव्हा मत मान मत मतदानाची वेळ येते तेव्हा घराकडे येऊन पाय वगैरे पडतात. आज आपली गावाचीच अवस्था बघा ना तुम्ही, गावाची सोडा, तुमची घरची परिस्थिती काय चालली ती बघा ना तुम्ही. कशाला प्रत्येक म्हणजे कुठल्या पण नेत्याचा झेंडा हातामध्ये घेऊन घेतात. नेत्याचा झेंडा हातामध्ये घेण्यापेक्षा आपला देशाचा झेंडा हातामध्ये घ्या मित्रांनो, आणि काहीतरी करून दाखवा. या बाकीच्या गोष्टी सोडा, त्यांच्याकडे ना एवढा पैसा आहे ना मित्रांनो, म्हणजे न विचार करण्यासारखा आहे. आपल्याला मीडियामध्ये थोडंफारच दाखवतात, पण तुम्ही जर बॅकस्टेज बघितलं ना, त्यांच्याकडे एवढा पैसा आहे ना, प्रमाणाच्या बाहेर पैसा आहे मित्रांनो.
म्हणून मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, आजकालची पोरं कसं आहे, जास्त म्हणजे पॉलिटिक्सच्या नांदी लागतायत. नांदी लागा, नक्की लागा पॉलिटिक्सच्या, पण पॉझिटिव्ह जिथं असेल ना तिकडेच जा मित्रांनो. उगीच म्हणजे ना तुम्ही घरामध्ये खायला नाही आणि तुम्ही कुठल्या पण नेत्याचा झेंडा घेऊन फिरतायत, याला काहीच म्हणजे काय म्हणजे काहीच नाही ना मित्रांनो. डायरेक्ट आज शरद शरदजी प पवार साहेब आज जुने आहेत, आपले राजनीतीमधले जुने खिलाडी आहेत ते. आज तुम्हाला माहिती आहे का ते कितीची घड्याळ घालतात ते? त्यांच्या हातात पण आज अकरा की बारा लाखाची घड्याळ आहे मित्रांनो. म्हणजे विचार करा, या सगळ्या लोकांकडे एवढा पैसा आहे मित्रांनो, आणि तुम्ही आपण काय करतोय, त्यांच्या पाठीपाठी फिरतोय.
हा पण चाय नाही, चाय नाही.
आप स्वतःच्या गाडीमध्ये आपण पेट्रोल टाकतो आणि त्यांच्या रॅलीमध्ये जातो. काय गरज काय आहे? <laughs> तेवढेच पैसे तुम्ही घरासाठी वापरा ना. जाऊ दे ना, आज आपल्या पोरांना शिक्षणासाठी पण पैसे नाहीत मित्रांनो. पुढे पुढे शिक्षण एवढं महाग होणार आहे ना, प्रमाणच्या बाहेर महाग होणार आहे. म्हणून त्यांच्या नांदी अजिबात लागू नका मित्रांनो. आपलं घर सांभाळा, एवढे तरी पैसे कमवा मित्रांनो की घर आपल्याला चालवता येईल असं एवढे तरी पैसे कमवा.
दे तोंडावर.
बाकीच्या या सगळ्या गोष्टींचा नांद सोडून द्या, कुणाच्याच नांदी लागू नका मित्रांनो. आपापल्या फॅमिलीला सांभाळा, ते खूप महत्वाचं आहे. राजनीतीमध्ये नक्की जा तुम्ही, नक्की जा, पण कधी जा, जेव्हा तुम्ही फॅमिलीचं पोट भरू शकाल ना तेव्हा जा मित्रांनो.
राहू दे आता, राहू दे.
नाही तर काहीच नाही घरामध्ये आणि तुम्ही नुसतं राजनीतिक त्या लोकांबरोबर फिरतायत, त्याला काहीच अर्थ नाही मित्रांनो. हे बघा, मी कुठलाच पक्षाचा नाही आहे, काही नाही, काहीच नाही आहे. जे एकदम चाललंय ते सगळं व्यवस्थित चाललंय. फक्त एवढंच म्हणायचं आहे की या राजनीतिक जेवढे पण लोक आहेत ना त्यांच्याकडे खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर पैसा आहे मित्रांनो, प्रमाणाच्या बाहेर पैसा आहे त्यांच्याकडे, आणि आपल्याकडे काहीच नाही. तर आपण शांत राहा मित्रांनो, उगीच आगाऊपणा करू नका आणि जिल्हा अध्यक्ष शहराध्यक्ष काय बनत बसू नका तुम्ही. ठीक आहे, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.
Bye.
Bye का त्रिशू,
Bye.
तिने बघा चाय पावडर.
बाय.
Like
like करा, शेअर करा.
हा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला मित्रांनो, बाय बाय. शेअर करा.